दिल्लीतील भोला ज्वेलर्स लूट प्रकरणातील सांगलीतील दोघे अटकेत, 1 कोटी 56 लाखाचा मुद्देमाल हस्तगत. दिल्लीतील फर्श बाजार पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 15 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 वाजता छोटा बाजारमधील भोला ज्वेलर्स या दागिन्याच्या दुकानात दोन अज्ञात इसमांनी पोलीस असल्याचे भासवून 20 लाखांची रोकड, 1400 ग्रॅम सोन्याचे दागिने, सोन्याची बिस्किटे आणि 3 किलो चांदी असा एकूण 1 कोटी 56 लाख 20 हजारांचा मुद्देमाल लुटला. लुटीनंतर आरोपींनी दुकानातील कामगाराचे अपहरण करून पळ काढला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन दिल्ली क्राईम ब्रांचने तपास सुरू केला. तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपी सांगली जिल्ह्यातील असल्याची माहिती मिळाली. यानुसार क्राईम ब्रांचचं पथक सांगलीत दाखल झाले. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. पथकातील पोलीस नाईक सुशील म्हस्के व पोलीस शिपाई अभिजित माळकर यांना गुप्त बातमीदाराकडून आरोपी सोनी आणि आरग गावात असल्याची माहिती मिळाली. यानंतर पोलिसांनी सोनी गावातून प्रशांत राजकुमार कदम, 25, राहणार उपळावी रोड, सोनी आणि आरग गावातून शुभम राजाराम कांबळे, वय 26, राहणार बेघर वसाहत, कळंबी यांना ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी कौशल्याने तपास करून लपवलेला मुद्देमाल हस्तगत केला. पंचांसमक्ष पंचनामा करून सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन्ही आरोपींना दिल्ली क्राईम ब्रांचकडून न्यायालयात हजर करण्यात आले असून न्यायालयाने 4 दिवसांची ट्रान्झिट रिमांड मंजूर केली आहे. पुढील तपास दिल्ली पोलीस करत आहेत.